नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षांपासून मी प्रॅक्टिस करीत आहे. पण मी एक ऑब्झर्व केलं की आमच्या ॲलोपॅथीमध्ये भरपूर ड्रग आहेत, जसे की सिल्डेनाफिल आहे, टॅडालाफिल आहे आणि टेस्टोस्टेरॉन इंजेक्शन्स आहेत, काही व्हिटॅमिन्सचे कॅप्सूल, टॅबलेट वगैरे असतात. याचा तर मी माझ्या प्रत्येक रुग्णासाठी वापर करून घेतोच, पण याचबरोबर चांगल्यात चांगले आपले जे आयुर्वेदिक हर्ब्स आहेत, जे हजारो वर्षापासून ऋषीमुनींनी डेव्हलप केलेले आहेत, रिसर्च केलेले आहेत, आपल्या आयुर्वेदाशास्त्रांनी त्याच्यावर चांगलं संशोधन करून चांगल्यात चांगलं त्याला फिल्टर करून चांगलीच चांगली औषधी आता बाजारात सध्या उपलब्ध व्हायला लागलेली आहेत. आणि हीच औषधी मी कमीत कमी 35 वर्षापासून एक बलसाडचे डॉक्टर आहेत, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः तयार करून घेतो आणि खरोखर खूप प्युअर औषध ते तयार करून मला देतात. आणि ते 35 वर्षापासून मी माझ्या प्रत्येक पेशंटला वापरण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचे रिझल्ट मला इतके छान मिळालेले आहेत की त्याची माझी परदेशातून मला मागणी येते. 6-6 महिन्याचं औषध मी अमेरिकेला पाठवतो. तर मित्रांनो, हे आहे माझ्याकडं हिरक भस्म, याच्यामध्ये अजून पण भस्म आहेत, अजून पण आयुर्वेदिक औषधी आहेत आणि हे सुवर्ण भस्म, याच्यामध्ये अजून हर्बल औषधी आहेत. हे सगळ्यांचं जर कॉम्बिनेशन जर तुम्ही अल्फाजेन आणि व्हिगोमॅक्स सारखंच जर सकाळ संध्याकाळ दुधाबरोबर किंवा उपाशीपोटी पण घेऊ शकता, हे जर रेग्युलर सेवन केलं तर तुमच्या कोणत्याही प्रकारच्या लैंगिक समस्यावर डेफिनेटली याची हेल्प आपण घेऊ शकतो. कारण की ही जी औषधी आहेत हे प्युअर फॉर्ममध्ये आहेत आणि मी स्वतः म्हणजे बनवून घेतो किंवा एक स्वतः डॉक्टर तयार करून देतात, म्हणून ही औषधी माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये उपलब्ध आहेत, माझ्या ऑनलाईन स्टोअरवर उपलब्ध आहेत. जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता आणि माझ्या क्लिनिकमध्ये पण येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि हे याची किंमत रिजनेबल ठेवलेली आहे, कारण की याच्यामध्ये जे घटक आहेत सेम घटकाचं जर औषध तुम्ही जर बाहेरून घ्यायला गेला तर तुम्हाला तोळ्याने भेटेल, ग्रामने भेटेल, पण माझ्याकडे ही औषधी उपलब्ध आहेत. तर याचा तुम्ही ह्या संधीचा डेफिनेटली तुम्ही फायदा करून घ्यावा. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, त्याच्याबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर विचारा. धन्यवाद मित्रांनो.